घरात खेळायला आलेल्या अल्पवयीन मतिमंद मुलीवर अत्याचार केल्याची घटना एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी भादोले इथं घडली होती. त्यावेळी ग्रामस्थांनी सत्तर वर्षाच्या दादू यादव या नराधमाला पोलिसांच्या हवाली केलं होतं. वडगाव पोलिसांनी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं होतं. या खटल्याची सुनावणी होऊन जिल्हा आणि सत्र न्यायाधीश पी एफ सय्यद यांनी यादवला वीस वर्ष सक्त मजुरी आणि पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे.
एका अल्पवयीन मतिमंद मुलीवर दादू यादव या सत्तर वर्षीय व्यक्तीनं जबरदस्ती केली होती. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार एकोणीस रोजी हातकणंगले तालुक्यातील भादोले इथं ही घटना घडली होती. मुलीच्या कुटुंबियांनी दादू यादवला विचारलं त्यावेळी त्यानं दादागिरी केली होती. त्याच्या विरोधात वडगाव पोलिसात फिर्याद दिल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक एस एन देशमुख यांनी दादू यादवला अटक केली होती. त्याच्या विरोधात न्यायालयात दोषारोपपत्र दाखल झालं. या खटल्यात सरकार पक्षाकडून ॲडव्होकेट प्रतिभा जाधव यांनी तेरा साक्षीदार तपासले. फिर्यादी, पीडित मुलगी आणि इतर साक्षीदारांच्या साक्षी महत्त्वपूर्ण ठरल्या. सहाय्यक सरकारी वकील प्रतिभा जाधव यांचा युक्तिवाद तसंच उच्च आणि सर्वोच्च न्यायालयाचे निवाडे ग्राह्य मानून जिल्हा आणि सत्र न्यायाधीश पी एफ सय्यद यांनी आरोपी दादू यादवला वीस वर्ष सक्त मजुरी आणि पाच हजार रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. तसंच पीडित मुलीला नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिलेत.